बेकायदेशीर सरकार म्हणणारेच आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी तिसऱ्यांदा गेले.
तर आदित्य ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. तिसऱ्यांदा तर जवळीक कुठेतरी साधतात का आता तरी?
जवळीक सात
आता जवळीक साधायला लागलेत का?
त्यावर प्रवक्त्यांनी म्हटलेलं आहे आणि मी सांगतो काय,
नाही, आता कुठेतरी जवळ आता कुठेतरी जवळीक साधायला.
जवळ
नाही नाही म्हणजे याच्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं.
दोन हजार एकोणीस
सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली.
तर पहिल्यांदा सरगुज सरगुज बोलत होते, आता कुठेतरी बदल त्यांच्यामध्ये घडायला लागलेला आहे.
दोन हजार एकोणीस
ज्यांना लोकांनी झिडकारलं त्यांनी, म्हणून तर मी सांगतो, अरे बाबा, ज्यांनी लोकांना लोकांनी ज्यांना झिडकारलं, लोकांची लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली आणि मतदारांनी त्यांचा कचरा केला आणि त्यामुळे कुठेतरी ते आता कुणाच्या तरी, आता मी सांगितलं, तुम लढो हम कपडा संभालते, तुम लढो हम बुके देके आते, असं मी एकदा म्हटलं होतं.
सामनातून सुद्धा प्रशंसा करतात.
सर.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना तर कुठल्याही पक्षाचा नेता भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य माणूसही भेटू शकतो. मलाही अनेक लोक भेटत होते. मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनाही लोक भेटतायत. परंतु अतिशय टोकाचा मत्सर, द्वेष आणि ज्यांना जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान करणाऱ्या लोकांनी इतक्या लवकर त्यांना उपरती सुटली, चांगली गोष्ट आहे. त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी.
देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. विधानसभेच्या सदस्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना भेटण्यात गैर काय? आधीच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो नव्हतो का भेटणार नाही, याची कारणं तुम्हाला माहिती आहे. ते घटनाबाह्य मुख्यमंत्री होते. आता त्यांनी शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्री पदाची की सगळ्यांना समान न्याय देईल, निष्पक्षपणे कारभार करेल. आपापल्या राज्याचे विधानसभेच्या क्षेत्राचे प्रश्न असतात. आमचे सगळे आमदार मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात, त्यांच्या काय बंधनं नाही आहेत. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आमच्या आमदारावरती किंवा खासदारावरती अजिबात बंधनं नाही आहेत. भेटू शकतात आपल्या मतदारसंघातली कामं घेऊन जाण्यासाठी.
Eknath Shinde म्हणतात इतक्या लवकर रंग कसा बदलला?
भेटली होती, इतक्या लवकर रंग कसा बदलला आहे? अगोदर टीका करत होते.
त्यांचं काय लक्ष देत आहे? घटनाबाह्य मुख्यमंत्री होते ते, त्यांना माहिती आहे कशा प्रकारे ते सत्तेवरती होते आणि आले. याचा अर्थ मिस्टर शिंदे हे देवेंद्रजींना मुख्यमंत्री मानत नाहीत. मुख्यमंत्र्याच्या भेटीवरती कसला रंग बदलण्याचा कार्यक्रम तुम्ही सांगता?